माझं कालचं दिवस असं गेलं की रविवारी मस्त असं ज्वारीचं भाकरी केली ती, संध्याकाळचं सांगते मी ही. आणि चहा बनवली होती एक नंबर, गवारचं भाजी. गवार मी एकदम हिरवा मिरचीतलं मस्त आमच्या कर्नाटक पद्धतीसारखं केलं ती. खूप वर्षांनी बनवली मी असं पद्धतीचं, नाहीतर नेहमी तेच लाल तिखटामधलंच असतं. प्रतीक्षा घरी असले की थोडं वेगळंच वाटतं, आनंद होतो. नाहीतर रोज ती सकाळी 7ला जाते, संध्याकाळीच येते 7 वाजता. मस्त खूपच चविष्ट झालं भाजीसुद्धा. पण एवढंच की आमच्याकडे गावरण भेटतात ते गवार इकडं आपल्या इथं नाही भेटत तसं. आणि ठीक आहे, जे आहे ते करायचं. तर मस्त एक नंबर मी चहा बनवली, दोघी मस्त गप्पा मारत चहा पित होतं. तर असं आमचं गेलं रविवारचा दिवस. कधी कधी खूपच वेगळंच आनंद असतं दोघी एक.